अ, दहाव्या वर्धापन अ, दिनानिमित्त अ, बोल महाराष्ट्राला खरंच खूप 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 शुभेच्छा. आणि अ, मला नक्की मी आशा बाळगतो, नक्की मला खात्री आहे की लवकरात लवकर जसजसे वर्ष पुढे जातील आणि तसं सनी भाऊ डाडर यांच्यावर मला विश्वास आहेच की लवकरात लवकर अ, अख्ख्या महाराष्ट्राला ते नक्कीच बोलायला लावतील आणि प्रत्येकाच्या मनातला जो काही प्रश्न असेल, आक्रोश असेल, जे काही असेल ते नक्कीच या न्यूज चॅनल मार्फत आणि सगळ्यांसमोर येईल अशी मी आशा बाळगतो, खात्री बाळगतो. तुम्ही सगळेजण आलात आणि मला सन्माननीय अ, सगळ्या लोकांनी मला अ, बोलवलं, तिथे सहभागी झालो, त्याबद्दल खरंच अ, नारायण भाऊ तेलंग अ, माझे मित्र यांनी अ, खरंच मला अ, बोलवलं यासाठी. तर मी अ, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून सांगतो की अरे तुमच्यासाठी, या सगळ्या टीमसाठी, विशेषतः पत्रकारांसाठी, संपादकांसाठी. आणि मी बोलायला खरंच खूप लहान आहे हो, कारण अ, मला माहीत नाही की एवढ्या सगळ्या मोठ्या माणसांसमोर नक्की काय बोलू, कारण त्यांचा अनुभवच एवढा मोठा आहे, त्यांची लेखणीच एवढी मोठी आहे, त्यांनी केलेलं कामच एवढं मोठं आहे. खरंच लहान तोंडी मोठा घास घेतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. Thank you.